नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला आता अनामिका, सोहम आणि काजल यांची इंटरेस्टिंग स्टोरी पुढे पाहायला भेटणार आहे. त्यातलाच एक अध्याय आता संपण्याच्या मार्गावरती आहे. ते म्हणजे अनामिका आणि सोहम यांचं नातं आता कायमस्वरूपी संपुष्टात येणार आहे. तर ते कसं ते आपल्याला या व्हिडिओमधून समजणार आहे. अनामिकाने जेव्हा निलेशला फोन केलेला असतो तेव्हा ती म्हणते, सोहम भेटला होता, अगदी गुणीबाळासारखं मला सर्व काही सांगत होता. निलेश भेटला आणि त्याने मला ड्रिंक ऑफर केली, परंतु ठरल्याप्रमाणे तू त्याला दारू का पाजली नाही असं ती निलेशला विचारत असते. तेव्हा निलेश तिकडून म्हणतो, आपल्या प्लॅनप्रमाणे सर्व गोष्टी होतच आहेत, परंतु जर मी त्याला दारू पाजली असती तर त्याला पहिल्याच भेटीत दारू पाजल्यामुळे संशय आला असता. तर स्टेप बाय स्टेप आपण जाऊयात आणि सोहमचा काटा आपण आपल्या पद्धतीने काढणार आहोत आणि त्याला समजणारही नाही असं अनामिका आणि निलेश यांचं प्लॅनिंग झालेलं असतं. सोहम मात्र इनोसंट असतो, त्याला यातलं काहीही माहिती नसतं.